गणपती बाप्पा व्हायरल कथा. आजकाल सोशल मीडियावर गणपती बाप्पाची भक्ती आणि श्रद्धा वेगळ्याच अंदाजात दिसते. गावागावातून, गल्लीबोळातून बाप्पाचे आगमन होते आणि लाखो लोक त्यांचे फोटो, व्हिडिओ, रील्स बनवून व्हायरल करतात. पण खरी व्हायरल कथा ही अशी आहे: गणपती बाप्पा कुठेही बसला, मग तो साध्या मातीच्या मूर्तीत असो किंवा डिजिटल स्क्रीनवर, भक्तांच्या मनात तो आपोआप Trend होतो. कारण बाप्पा फक्त देव नाही, तर तो आनंद, प्रेम, एकता आणि सकारात्मकतेचा सिम्बॉल आहे. लोक इंस्टाग्रामवर रील करतात, यूट्यूबवर शॉर्ट करतात व आरत्या टाकतात, व्हॉट्सॲपवर संदेश फिरतात आणि सगळीकडे एकच गजर, गणपती बाप्पा मोरया. हीच खरी व्हायरल कथा. कुठलाही अल्गोरिदम बाप्पाला थांबवू शकत नाही. तो स्वतःच युनिव्हर्समध्ये ट्रेंडिंग आहे.